Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार. पद्मश्री परशुराम खुणे यांच्या हस्ते ॲडव्होकेट सुरेश काळे यांना नाशिक येथे सामाजिक कार्यासाठी महाराष्ट्र गौरव पुरस्कार. परतूर प्रतिनिधी. दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी नुकत्याच पार पडलेल्या सामाजिक, राजकीय, वैद्यकीय, विधी क्षेत्रात यांचे उत्कृष्ट असे कार्य आहे अशा मान्यवरांचा सुप्रीम ह्युमन राईट इंडिया संस्थेकडून महाराष्ट्र गौरव म्हणून या कार्यक्रमात पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. त्याच अनुषंगाने मराठवाड्यातील जालना जिल्ह्यातील ॲडव्होकेट सुरेश काळे यांना सामाजिक कार्याच्या अनुषंगाने पद्मश्री परशुराम खुणे सर यांच्या हस्ते महाराष्ट्र गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी सुप्रीम ह्युमन राईट इंडियाचे संस्थापक अध्यक्ष श्रीराम बागल, त्याचप्रमाणे आपला महाराष्ट्र साप्ताहिकाचे संपादक ज्ञानेश्वर सुराशे, तसेच सिने अभिनेत्री इशिका सूर्यवंशी, माननीय प्रमोद जाधव, अखिल भारतीय मराठा महासंघ राष्ट्रीय कोषाध्यक्ष ॲडव्होकेट नितीन ठाकरे, सरचिटणीस मराठा विद्याप्रसारक समाज नाशिक, तसेच भरत जोशी, चित्र चित्रपट निर्माता, अंजली आकळे, सिने अभिनेत्री यासुद्धा उपस्थित होत्या. या पुरस्काराबद्दल ॲडव्होकेट सुरेश काळे यांचे सर्व स्तरातून स्वागत होत आहे. विशेष प्रतिनिधी ॲडव्होकेट सुरेश काळे, व्हॉइस राखी गायकवाड.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.